आणि ते भाऊ बापू मांग नारायणगावकरांचे शिष्य होते, म्हणून पूर्ण महाराष्ट्राचा प्रवास त्यांना तमाशा लोककलेचा माहीत होता. आणि त्यांच्या पोटी जन्म आमचा झाला म्हणून आम्हाला त्यांचा वारसा, आमच्या रक्तातच कला निर्माण झालेली आहे. आणि ती प्रत्येकाच्या लोकांच्या लक्षात आलं की बहिणीची पितळी, बहिणीची पितळी हा कार्यक्रम लावा. 4-8 दिवसानं गाठ घ्यायला यायचं सायकलीवर आणि मग सांगायचं, भाऊ कार्यक्रम आहे तिकडं. म्हणलं का मी इकडून तयारी करायचो, माझा कार्यक्रम असला तर मी त्याला सांगायला जायचो. कारण या तमाशाची परंपरा ही आमच्या घराण्यातच रुजलेली आहे. कारण माझे वडीलच तमाशामध्ये होते. गुलाब विश्वनाथ तावशिकर म्हणून प्रख्यात होते आणि ते भाऊ बापू मांग नारायणगावकरांचे शिष्य होते, म्हणून पूर्ण महाराष्ट्राचा प्रवास त्यांना तमाशा लोककलेचा माहीत होता. आणि त्यांच्या पोटी जन्म आमचा झाला म्हणून आम्हाला त्यांचा वारसा, आमच्या रक्तातच कला निर्माण झालेली आहे. मी वडिलांचा तमाशा थोडंसं बघायला भेटले आम्हाला त्यांची कला. कारण त्या टायमाला बघा कोयना धरणाचा भूकंप झालता, ते माहीत आहे. कारण आम्ही त्या वेळेस मी लहान होतो आणि चाला तमाशा ही झाडाखालची एक अशी वस्तू म्हणायची लोक, आणि ती लोकांच्या तोंडातच शब्द होता, छोटासा झाडाखालचा तमाशा लागा. आणि तो तमाशा माळशिरस तालुक्यात खुडूस गावी होता आणि समाज मंदिरामध्ये कार्यक्रम चालू असताना चहाला लोक थांबले आणि मग त्या टायमाला मी वडिलांच्या मागच तिथं बसलेलो चहा पियत आणि माणसं पळायला लागली. त्यावेळेसचा भूकंप मला आठवला, साल आठवण आहे तवापासून बघा. म्हणजे ही कला आमच्या रक्तातच आहे.
नाही, तो भूकंप म्हणता, किल्लारीचा भूकंप म्हणताय का?
किल्लारी 93ला झाला.
अच्छा.
हां, कोयना धरण ज्यावेळेस हादरलं तो भूकंप होता. तमाशा लोककलेला प्राधान्य होतं लोकांचं त्यापूर्वी, कारण बघायचं साधन कमी होतं.
आणि बघण्याची व्यवस्था लोकांना नव्हती. कधी पिक्चर बघायला थिएटरला यायचं म्हणलं तर 8 दिवसानं लोक यायची पगार पाणी झाल्यावर, पण हौसन बघायला यायची. मग बघायला मुरकंड असायची. त्या टायमाला एखादा छोटासा कलावंत किंवा कुठला तर कार्यक्रम गावात आले का लोक आवडीनं बघायला यायची, लहाना थोरा सगट. ती काळ लई चांगला होता. पैशा पाण्यानं काळ कमी होता, पण माणुसकीनं जास्त होता. वडील आमची काय करायचे, पूर्वी कलावंत प्रत्येक गावामध्ये असायचे, पण एवढं त्यांना वाव मिळत नव्हता. वाव मिळत नव्हता. गावातली गावात, तालुक्यातली तालुक्यात कला करायची लोक. कुठं शिमग्याला सोंग बनल्यावानी तेवढ्यापुरतं एखादा सण आला, यात्रा आली की तेवढ्यापुरतं ती करायची. पण त्यातनंच निर्माण झालं काय, छोट्याचं मोठं. आमच्या वडिलांनी तमाशा केला आणि धापास कलाकार घेऊन पुणे, नारायणगाव या परिसरात फिरल्यानंतर लोकाला तिकडं परिसरात माहिती पडला, पंढरपूर तालुक्यात एक तावशी नावाचं गाव आहे आणि तिथे एक तमाशाची कला करणारी अशी कलावंत आहे ती, तिथून नाव पडलं. हा जागरण गोंधळ ही पूर्वी राजेशाहीपासून, शिवकालीनीपासूनच आहे ना, परंपराच आहे, रूढीप्रमाण आहे, हिंदू धर्माची रूढी व्यवस्था आहे. तसं जागरण ही प्रमुख, गोंधळ प्रमुख, ही कला पहिल्यापासूनच आहे. त्या
मग जागरण गोंधळाचा कार्यक्रम आजोबा करायचे का?
आजोबा नाहीत, मोहन चव्हाण ही माझे मित्र आहेत.
हां. बरं बरं हां.
हे माझ्या टायमात मी तमाशात असायचो, ती त्यांच्या जागरणाची पार्टी आहे, त्यांच्या संघ असायचो. मी सर्व क्षेत्रामध्ये फिरलो तमाशाच्या कलेतनं, शाहिरी केली, तमाशा केला, जागरण करतोय आणि गीतकार म्हणून गीतं गाणी लिहितो. मोठ्या मोठ्या कलावंतांनी माझी गाणी गायलेली आहे ती. संजय सावंत, परत तुमचे आनंद शिंदे, अजून तुमची शकुंतला जाधव, जगदीश गोरशे गुबू गुबू गाणं गायलेला, तुझी घागर नळाला लाव, अशा गायकाने गाणी माझी बी गायली प्रत्येकाने. मला ते माझी शाळा पण नाही, मी 3च दिवस शाळेत शिकलो, पण आज लोकांच्या नजरेत मी आहे. माझं कार्यक्रमाचे माध्यम प्रत्येक मोबाईलमध्ये जवळजवळ 100-500 प्रोग्राम आहेत माझे.
पहिल्यांदा दोघांची भेट कशी झाली तुमच्या दोघांची जागरण गोंधळात?
आम्ही दोघं मित्र एका तालुक्यात, त्याच्या पार्टी चालू असली का त्याला मला निरोप द्यायचा, तेव्हा मोबाईल नव्हतं काय नाही. 4-8 दिवसानं गाठ घ्यायला यायचं सायकलीवर, आणि मग सांगायचं, भाऊ कार्यक्रम आहे तिकडं म्हणलं का मी इकडून तयारी करायचो. माझा कार्यक्रम असला तर मी त्याला सांगायला जायचो. असे मिळून आम्ही दोघं एका व्यासपीठवर असायचं पहिल्यापासून आहे.
पहिल्यांदा कार्यक्रम ह्यांचा मेंढापुरातच होता आणि त्या टायमाला ह्यांना एक म्हणजे पायपेटी वाजवायला ह्यांचे थोरले बंधू वामन पाटोळे आणि शायरची माझी जास्ती घसट. आणि शायर मला बोलले तुम्हाला कार्यक्रमासाठी यावं लागतं आहे. म्हणलं शायर मला काय पेटी एवढी काय जमत नाही. ती म्हणजे काय काळजी करू नका भाव आहे ते म्हणले त्यांनी वाजवतेत, तुम्ही बसा, एक दोन कार्यक्रम झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल पूर्ण काय कसं करायचं आहे ते. मग त्या कार्यक्रमापासून आमची ओळख झाली.
मग तमाशा वगैरे, तमाशा कार्यक्रमात जात होते का तुम्ही यांच्यासोबत?
हो, तमाशाचे कार्यक्रम हां भरपूर कार्यक्रम केले आणि शायरने बी भरपूर सहकार्य केलं तमाशाच्या बाबतीत आपल्याला.
तमाशामध्ये काम केलंय का? होय. तुम्ही तमाशामध्ये म्हणजे काय आहे तुमचं पात्र काय असायचं तमाशामध्ये?
पात्र बोलपट करायला आणि आर्गन वाजवायला, पायपिटी वाजवायचो, गाणी म्हणायचो.
बरं. जागरण गोंधळ करत असताना आता मला हे जे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजलेलं त्याला काय म्हणायचं मला ते कळत नाही आता. 36 नखरेवालेलं हे
दोन बायका आणि फजिती ऐका,
फजिती आहे. हा,
हा, त्याला आपण तमाशा म्हणायचं काय म्हणायचं म्हणजे नेमकं ते?
त्याला लोकनाट्य म्हणायचं.
लोकनाट्य. हा, लोकनाट्य ते लिहिण्या ते सुचलं कसं तुम्हाला लिहायचं ते?
1984ला इंदिरा गांधी राष्ट्रीय माता यांचे निधन झाले आणि तो 84चा काळ होता. 15 दिवसाचा दुखवटा भारत देशामध्ये होता आणि आमचा छोटासा कार्यक्रम बारामती तालुक्यात कटपळ गावी मुक्कामाला होतो. आता ही सर्व बंद असल्यामुळं त्या खेड्यागावात एका मराठी शाळेत आम्हाला राहायला ठिकाण दिलं होतं गावकऱ्यांनी. मग तिथंच आम्ही रोज बसा उठायचो, चेष्टत त्याला म्हणायचो तू असं कर, हा बी माझ्या संघ आहे त्या कॅसेटमध्ये. मग त्याला आमचे भाऊ गोविंद पाटोळे, वामन पाटोळे, माझ्या मुलाचा परिवार आहे त्याच्यामध्ये. आणि स्वतः विषय ती माझ्याच दोन बायका आहेत त्या, मलाच दोन बायका आहेत त्या. आणि त्यांचं घरातलं भांडण मी ध्यानात ठेवलं आणि ती उजेडात चेष्ट चेष्टत आम्ही स्टेजवर आणले एका खेड्यागावातून. ती 84ला काळ होता बघा. आणि तो काळ स्टेजवर आम्ही असं लिहून एकमेकाला बोलायला लागलो का ऐकणारे हसायची. मग माझं लक्ष असायचं तिकडं, यायला आपण सहज बोललो तर इतकी लोकं हसतात, याला स्टेजवरच प्रयोग केला तर काय होईल बरं, म्हणून हे डोक्यात बसलं. आणि मग आम्ही ती प्रयोग स्टेजवर केला आणि लोकं हसायला लागली. खेड्यागावातलं ग्रामीण कला लोक भरभरून त्याला साथ द्यायला लागली.
आणि ती प्रत्येकाच्या लोकांच्या लक्षात आलं की बहिणीची पितळी, बहिणीची पितळी हा कार्यक्रम लावा, कुठं जाईल तिथं. मग ही समधीकडं माहिती पडल्यावर सुमित कॅसेट कंपनीनं 98ला प्रयोग करण्याकरता आम्हाला छगन चौगुल्याचा भाऊ किसन चौगुले त्यावेळेस त्याने एक कॅसेट काढलं होतं चांगुणाचं, आणि त्याला कलाकार नव्हते म्हणून आम्ही बसून होतो त्या गावात, ते आम्हाला न्यायला आलं छगन चौगुल्याचा भाऊ किसन चौगुले.
सांगू ना.
आणि मग ती माझ्यातली कलाकार काय मोजकी मोजकी याच्यासारखी घेऊन जायचं, कारण हे हार्मोनियम वाजवायचा याची गरज त्यांना असायची. मग ह्याला घेऊन गेल्यावर मला बाकीची म्हणायची.